मी तेरा सालाला शिवसेनेत आलो, चौदाची निवडणूक लढवली. तुम्ही गणित मांडत असाल आता की आता शिवसेनेत गेल्यावर कसं होणार, काँग्रेसची कुठली मतं येणार, कुठली मतं जाणार, काय होईल काय नाही, अमका समाज काय करल, तमका समाज काय करल, काय गणित मांडू नका यातलं. सगळी देशातली गणित बिघडून गेलेले आहे, ते कुठं गणित करत तुम्ही आता बसायला लागलाय. काश्मीरपासनं भगवा झेंडा सुटलाय, ते कन्याकुमारीला गेलाय आणि गुजरातमधनं आलाय ते बंगालला गेलाय. तुम्ही आम्ही कुठं बाकीचं काय मोजून आता चालणार आहे आणि बेरजा करत बसणार आहे तुम्ही. आम्ही अकराशे मतं होती शिवसेनेला, चार साली अकराशे मतं, नऊ साली चौदाशे मतं, चौदा साली पहिल्यांदा मी ज्यावेळी शिवसेनेकडून उभा राहिलो, पाच निवडणुकीला शिवसेनेला हजार बाराशे मताच्या वर मत कधी पडलं नाही. मी शिवसेनेत अचानक गेलो, कुणाला सुद्धा सांगितलं नव्हतं मी. आज म्हेत्रे साहेबांनी तुम्हाला सगळ्याला विश्वासात घेऊन तर प्रवेश केला. मी एकटाच मुंबईत गेलो आणि शिवसेनेत प्रवेश करून परत आलो. तालुक्यात सांगितले मी गेलोय, तुम्हाला येत असं यानंतर राहू द्या तिकडे, म्हणलं मी गेलो आता म्हणलं. आणि चौदा साली म्हेत्रे साहेब निवडणूक झाली, मतमोजणी झाल्यानंतर शिवसेनेच्या धनुष्यबाणाला चौऱ्याहत्तर हजार मतं पडलेली होती, एक मत कमी पडलं नाही. काँग्रेसमध्ये मी सत्तरच्या वर जात नव्हतो, शिवसेनेत गेल्यावर चौऱ्याहत्तर हजारावर मी गेलो. माझी लढाई कुणाबरोबर? गणपतराव देशमुखाबरोबर. ज्या माणसाला महाराष्ट्र थरथर कापायचा त्यासमोर मी लढाई खेळायला उभा, तरी मला शिवसेनेनं चौऱ्याहत्तर हजार मतं पडले होते. हा विचार शिवसेनेचा आहे, तो जात पात धर्म न मानता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेली एकच शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा. समाजाचं जर प्रामाणिकपणानं आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे, आलेल्या दारातल्या माणसाचं सुखदुःख वाटून घ्यायचं आहे, त्यासाठी राजकारणाचा निश्चितपणानं रस्ता चांगला लागतो. आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा रस्ता हा निश्चितपणानं गोरगरिबाचे प्रश्न सोडवणारा रस्ता आहे. मित्रांनो, गेल्या अडीच वर्षाचा कारभार तुम्हा सगळ्याला आठवत असेल. काय राज्यात आपण पाहिलं, आम्ही गुवाहाटीला गेलो, आम्हाला माहीत होतं. आम्ही या शशी जाधव स्टेजवर आहे का नाही, मी बैला नाही, त्या शशी जाधवानेच मला नेलते. वर बस आहे शशी जाधव. शशी जाधव मला हळूच म्हणलं की कुठं चाललोय काय माहीत आहे का? त्यामुळे कुठं जरी चाललंय शशीभाऊ एवढंच सांगतो, मी काय मरत नाही, शंभर टक्के जिवंत बायकोकडे परत जाणार आहे, तिचं काय कुकू पुसत नाही, मला काय काळजी नाही, चला म्हणलं कुठं जाय तिकडे जाऊ आपण. गुवाहाटीला गेल्यानंतर या महाराष्ट्रात आमच्यावर काय येणार आहे आम्हाला त्याची जाणीव होती, आम्हाला माहित होतं. आम्हाला पहिला ठोका येणार ती गद्दार, दुसरा ठोका येणार ह्यांनी किती खाल्ले आणि किती घेतले, तिसरा ठोका आमच्यावर येणार की बेमान निघाली अवलाद. हे सगळे काय जायच्या आधी आम्हाला माहित नव्हतं, हे सगळं आम्हाला माहित होतं. हे सगळा अभ्यास करून आम्ही गेलो होतो, आम्ही गेलो होतो एवढ्यासाठी. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचं उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये मातीमोल केलं जाते, शिवसेना हळूहळू संपवायचा घाट घातला जातोय, याची जाणीव आम्हाला मनापासून झाली होते आणि त्यासाठी आम्ही पाऊल उचललो होतं, त्यासाठी आम्ही गेलो. आज अडीच वर्षानंतर तुम्ही प्रत्येक जण म्हणताय, तो काँग्रेस पक्षाचा असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असो, भारतीय जनता पार्टीचा असो, शिवसेनेचा असो, उबाठाचा असो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा माणूस असो किंवा कम्युनिस्ट पार्टीचा माणूस असो किंवा राष्ट्रीय समाज पक्षाचा माणूस असो, प्रत्येक माणसाच्या तोंडात, महाराष्ट्राच्या साडेतेरा कोटी जनतेच्या तोंडात एकच आवाज घुमतोय, एकनाथ शिंदे सारखा पुन्हा मुख्यमंत्री कधी होणार नाही, हा शब्द तुमच्या प्रत्येकाच्या तोंडात. अडीच वर्षात काबाड कष्ट त्या माणसाने केलं. रात्र बघितला, दिवस बघितला, ऊन बघितलं नाही, पाऊस बघितला नाही, महाराष्ट्राच्या जनतेचा प्रत्येक प्रश्न सोडवत असताना एकनाथजी शिंदे साहेबांसारखं कळवळा असलेला करुणासागर हृदया ज्या माणसाचा गौतम बुद्धासारखा आहे, असा माणूस या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पहिल्यांदा विराजमान झाला. मागल त्या पत्रावर सही केली, वाटल त्या अडचणी सोडवल्या, अनेक गोष्टी. इर्शाल गावाला पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर एक गाव अख्खं डोंगर कोसळला, एक गाव अख्खं त्या डोंगराखाली गाडलं गेलं. पहाटला हे ज्यावेळी फोन वाजला त्यावेळी साहेब रातोरात धावून आले ठाण्याहून.
गुडघ्यापर्यंतचा पायात बूट घातला, रेनकोट घातला, स्वतः मुख्यमंत्री महाराष्ट्राचे रात्री तिथं पोचले आणि त्या जाग्यावरती पाहणी करायला लागले. सगळ्या पोलीस खात्याने रिपोर्ट द्या, साहेब तुम्ही जाऊ नका, अजूनही धोका आहे त्या ठिकाणी, अजूनही वरनं डोंगर कोसळल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आम्ही जायला परवानगी देणार नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही. त्यांनी एस पीला खडसावून सांगितलं, माझी माणसं या गाळात आता मरायला लागली तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पण मी बघत बसू का म्हणला, सरा बाजूला मी जाणार आहे. स्वतः माणसांनी गाळातली माणसं ओढून काढायला स्वतःच्या हातानं सुरुवात केली. एवढंच नाही तो स्वतः डोंगरावर चढून गेले त्या ठिकाणी, तिथून परत राहिलेल्या घरातली माणसं घेतली आणि खाली एक एक घेऊन उतरायला लागले. असं प्रामाणिकपणानं जनतेच्या जीवाच्या संकटावर धावून येणार या अगोदर तुम्हाला एखादं महाराष्ट्राचं नेतृत्व कुठलं दिसून आलंय का मित्र? नाही, या ठिकाणी बघायला मिळालं. अनेक प्रसंग असे आहेत. काश्मीरला काल पहलगाममध्ये गोळीबार झाला, अतिरेक्यांनी त्या ठिकाणी गोळीबार केला, संपूर्ण देशाला दिसला, टीव्हीवर मी बघितलं, तुम्ही बघितलं, प्रत्येकाच्या घरात ते टीव्हीला दिसून आलं त्या ठिकाणी. पण महाराष्ट्रातला, भारत देशातला कुठलाही मुख्यमंत्री त्या ठिकाणी तातडीनं धावून गेला नाही कुठल्या राज्यातला. पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तातडीनं काश्मीरला पोचले आणि काश्मीरमधल्या असलेल्या मराठी माणसांना भराभर विमानात भरला आणि मुंबईला पाठवायला सुरुवात केली. सुखरूप तुम्ही चला अगोदर, स्वतःचा जीव त्या ठिकाणी धोक्यात घालून काश्मीरमध्ये उभा राहून काम करणारं देशातलं एकमेव नेतृत्व म्हणून तुम्हा सगळ्याला एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख करावा लागेल. हेच या ठिकाणी ही या ठिकाणचं नेतृत्व. कार्यकर्ता असो, जनता असो, जनतेचे प्रश्न असो, सगळ्यासाठी धावून जावावं, सगळ्याचं काम करावं, सेवाभावी वृत्तीनं स्वतःचं नेतृत्व महाराष्ट्राला देण्याचा प्रामाणिकपणानं काम करणारं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व तुम्हाला आज मिळणार आहे मित्र. आणि मला खात्री आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सिद्धाराम म्हेत्रे साहेब निश्चितपणानं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात शिवसेना वाढवल्याशिवाय राहणार नाही असा माझा या ठिकाणी मला विश्वास आहे.